खासदार Sandipan Bhumre यांच्या ड्रायव्हरला मिळालेल्या जमिनीबाबत महसूल विभाग चौकशी करणार आहे. महसूल मंत्री बावनकुळेंनी ही माहिती दिली. तर ड्रायव्हरच्या जमिनीच्या व्यवहाराचा आणि आमचा काही संबंध नाही अशी प्रतिक्रिया आमदार विलास भुमरे यांनी दिली.
माझ्याकडे एक तक्रार आली आहे नागरिकांची की काही त्यात अ, अनेक विषय लिहिलेले आहेत, मोठी तक्रार आहे. त्यावर आमच्या अ- अतिरिक्त मुख्य सचिवांना मी याबद्दलची तपासणी करण्याकरता सांगितलेलं आहे. आज तर माझ्याकडे तक्रार आली आहे, पण अजून चौकशी व्हायची आहे.
मला असं वाटतं आता आम्ही कामाला कोणाला ठेवूच नाही. आमच्याकडे ड्रायव्हर असेल किंवा पी ए असेल, जर आमच्याकडे कामाला असेल तर मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळेस सांगितलं, तो ड्रायव्हर आमच्याकडे गाडी चालवायला आहे, वैयक्तिक त्याच्या जीवनाशी आमचा काही संबंध नाही. भुमरे परिवार हा जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहे आणि राजकीयदृष्ट्या कसं बदनाम करता येईल या दृष्टिकोनातून हे चाललेला प्रकार आहे. मी अनेक वेळा सांगितलं, तो ड्रायव्हर आहे, चौकशी चालू आहे, चौकशी झालेली आहे, दूध का दूध पाणी का पाणी तिथं कोर्टात होईल, प्रशासन करेल, आमचा काय संबंध येतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.